Good morning guys. तर सकाळचे 8 वाजलेत आणि आजचा दिवस आहे 5वा. -3 डिग्री टेम्परेचर आहे, भरपूर थंडी आहे आणि काल रात्री तर यांची लाईटसुद्धा गेली होती, त्यामुळे हीटर पण बंद झालं होतं. ठीक आहे, आता फ्रेश होतो, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय होतं. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. पहलगाममध्ये ना पाहाल तितकं नेचर कमीच आहे तुमच्यासाठी, म्हणजे प्रत्येक साईडला तुम्हाला एक नवीन नजारा बघायला भेटतो. आता हाच व्ह्यू बघा ना, किती सुंदर आहे. ते डोंगरांच्या मागून सूर्य निघतोय, म्हणजे सनराईज होतोय आणि इतका सुंदर नजारा या बेडवरून मला बघायला भेटतोय. म्हणजे याच्यापेक्षा अजून काय पाहिजे ना. मेकअप वगैरे नव्हतो करत, मॉइश्चरायझर लावत होतो. -3 डिग्रीमध्ये मॉइश्चरायझरची गरज लागते, कारण चेहरा फाटतोय, कारण चेहराच ओपन असतो, त्यामुळे थोडं मॉइश्चरायझर लावावं लागतं. आणि बायकोने का लावलं तर माझी लावण्याची पद्धत आणि तिची लावण्याची पद्धत वेगळी असते. म्हणजे आपण माणसं काय करणार, घेणार हातावर ती कचा कचा चोळणार, असं तसं नाही लावायचं. चल रे, झालंय का?
हो झालंय.
अरे वा, बघू दे तुमच्या रूममधला व्ह्यू, मस्त दिसतंय रे. आमच्या इथनं पण सनराईज दिसतोय, पण हे छान दिसतंय. ॲपल ट्री आहेत, ॲपल असतील तेव्हा भारी दिसत असेल. चला, झाले का घेऊन फोटो? चल चल, कारण ब्रेकफास्टचा टाइम ऑलमोस्ट निघून चाललाय. कारण ब्रेकफास्ट जर नाही झाला तर रस्त्यामध्ये थांबून पुन्हा एकदा ब्रेकफास्ट करावा लागेल. चला आता ब्रेकफास्ट काय आहे बघूया पटपट, कारण भूक लागली. पोहे, उपमा, सँडविच, फ्रूट्स, म्हणजे जेवढं अवेलेबल आहे तेवढं सगळं घ्यायचं, टेस्ट करायचं आहे ना.
थोडं थोडंच घेतलं, वेस्ट पण नाही झाला पाहिजे.
आपलं सॉर्ट असतं, छोले पुरी, सँडविचचा एक तुकडा, ते पण टेस्ट करण्यासाठी, पण छान आहे.
सँडविच कसं आहे?
तर ही फर्स्ट इनिंग आहे, सेकंड इनिंग पास्ता.
<laughs> आणि त्यानंतर कॉफी किंवा चहा. चला पटपट खातो. आणि ड्रायव्हरचा फोनच लागत नाही यार, स्विच ऑफ लागतोय. काय माहिती आता कधी येतोय. पण आम्ही तर 9च्या टायमिंगला तयार राहतोय. मे बी आले असतील, बघूया. मस्त होता नाश्ता. चला आता थोडीफार फोटो घेऊया, कारण की बाहेरचा परिसर कोणीतरी हँडसम दिसला. तुम्हाला बघायचंय? हे बघा. चला फोटो काढूया. चालतं, स्वतःची कधी कधी स्तुती स्वतः सुद्धा केली पाहिजे. हा मस्त ऊन आलं इथं, -3 डिग्री आहे, पण ऊन आहे त्यामुळं बरं वाटतं. सुंदर अशा हॉटेल समोरच्या गार्डनमध्ये फोटोसुद्धा काढून झालेत. आणि एकदा या हॉटेलचा बाहेरून व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. हे असं मस्तपैकी त्यांचं गार्डन आहे. इथे मस्तपैकी रात्री बोन फायर होतं. म्हणजे काल रात्री होतं की नाही माहीत नाही, कारण आम्ही तर थकलो होतो, आम्ही आलो नाही. आणि हा असा हॉटेलचा फ्रंट व्ह्यू. आणि हे हॉटेलचं नाव आहे स्पॅरो. छान हॉटेल आहे. असा काहीसा आमचा पहलगाममधला स्टे होता, जो की होता फक्त एका रात्रीसाठी. तुम्ही पहलगाममध्ये 2 रात्रसुद्धा राहू शकता, कारण की इथे फिरण्यासाठी आरू व्हॅली, बेताब व्हॅली, चंदनवाडी हे 2-3 स्पॉट आहेत इथे फिरण्यासाठी. तुम्हाला हवे असतील तर मला तुम्ही कमेंट करू शकता, मी सांगेल तुम्हाला डिटेलमध्ये. आज इथने चेकआउट करून पुन्हा एकदा श्रीनगरला निघतोय. तर आता कॅबची वाट बघतोय, कॅबवाला अजून आलेला नाही आहे. मे बी त्यांचा फोन स्विच ऑफ होता, झोपलेलेच असतील. आता फोन उचलला त्यांनी, म्हणजे त्यांनी स्वतःहून फोन केला, ते येतील, आता वाट बघतोय. फायनली आपली कॅब आलेली आहे. बघता बघता टाईम झालाय 10 वाजून 3 मिनटं. चला हीटर वगैरे चालू केले नाही?
चालू.
मागेच बसू का पुढे बसू?
मागं बस, पुढं बस.
ओके चलो चला बघूया. एवढी मोठी गाडी गेली तरी आम्हाला सामानाला जागाच पुरेना. अवघड आहे संसार संसार.
हे बघा, हे साईडला जे दिसत आहेत ना, हे सगळे अक्रोडची झाड आहेत.
ये देखो, <clears throat> ये मशीन जो है ना, ये बर्फ हटाने की है, रोड पे बर्फ हटाती हाँ.
ये क्या? अरे हाँ,
आली का नाही?
बर्फ ही नहीं है अभी तो क्या.
हाँ।
<laughs> इस बार उनका पैसा ये हो गया, लॉस हो गया.
इनका फायदा हो गया, काम कम करना पड़ा.
मतलब वो म्युनिसिपल कॉर्पोरेशन का था.
पेमेंट तो लेती हो.
जी जी.
अच्छा, तो बढ़िया, कॉर्पोरेशन का पैसा बच गया, बर्फ नहीं तो. लेकिन टूरिस्ट कम है ना, तो पैसा भी नहीं आ रहा ना अभी.
हाँ,
वाटत नाहीत पण कमी आहे टुरिस्ट एवढे होते.
अरे इससे ज़्यादा रहेंगे ना इधर तो बहुत ट्रैफिक रहेगा, टूरिस्ट ज़्यादा रहेंगे तब.
ट्रैफिक बहुत रहता है, टूरिस्ट बहुत रहता है.
अब कम है थोड़ा, बढ़ेगा अभी अगले महीने.
अभी कम है. अभी अगर जैसे ही बर्फ गिरेगा ना, बहुत बढ़ेगा.
हाँ, तो बढ़ेगा.
थोडं इथं थांबलो होतो कारण की आलोय, पण यावेळेस जरा आहे ना टुरिस्ट सारखा आलोय मी, पण असं एक्सप्लोअर करायची मला ना वेळ नाही भेटला, त्यामुळे मी आता थोडा इथे थांबलोय आणि जरा एका या गावातल्या गल्लीत नाही ना राऊंड मारतो.
ये घड़ियाँ सुहानी आई है, सब में उमंग ये लाई है. ये घड़ियाँ सुहानी आई।
यांची घरं मला जरा जवळनं बघायची होती, म्हणून इथे गावात थांबून आहे ना जरा एक चक्कर मारतो गावामध्ये. तुम्ही समजा कुठेतरी आलात आणि त्या जागेवरती ना, म्हणजे तिथे तुम्ही प्रॉपर असं जाऊन जर एक्सप्लोर नाही केलं ना, तर त्या जागेमधला जिवंतपणा तुम्हाला कळणार नाही. त्यामुळेच मी ही एक राऊंड मारतोय. त्या साईडला काय नाही, त्या साईडलाच
हे घर सांग नाही, घर दाखव नाही, यांची घरं पण बघा कशी.
म्हणजे काय दाखव. ए, थांब रे सागर, सागर थांब.
ये चाय पियो भाई. हाँ भाई, चाय पियो यार, चाय पियो चाय.
चाय पियो कहाँ पे?
हाँ, यहाँ हमारा घर है यार, पियेंगे, आ जाओ.
रहने दो, रहने दो. नहीं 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 नहीं, अभी देर हो जाएगा, जाना भी है घर पे.
नहीं नहीं, रहने दो, रहने दो.
बघा, मी फक्त एक राऊंड मारायसाठी आलो, ते लगेच मला चहासाठी विचारतात. म्हणजे प्रत्येकाचं मन किती मोठं असतं गावामध्ये.
हाँ जी, पहलगाम से घूम के आया।
बघा, यांनी मला चहासाठी. क्या आपका नाम?
मेरा नाम शौकत हुसैन।
जी गोखरों की
शौकत हुसैन।
शौकत हुसैन.
हाँ,
ओके, मेरा चैनल है, मैं वीडियोस वगैरह बनाता हूँ. अभी मैं कैसा है, फर्स्ट टाइम मेरा शादी हो गया तो मैं अभी टूरिस्ट जैसा आया हूँ, लेकिन मैं हर टाइम है ना बाइक से आता हूँ और जिस जिस भी जगह जाता हूँ ना तो मतलब ऐसा खुद से जाता हूँ उधर, वहाँ के लोकल लोगों के साथ ही रहता हूँ.
अच्छा, ठीक है। ओके, एक्सप्लोर करते हो।
हाँ, वैसे एक्सप्लोर करता हूँ. तो ये टाइम ज़रा टूरिस्ट जैसा आया था तो सोचा रुक के आपका गांव देख लूँ.
ओके। ओके,
<laughs> क्या नाम है ये गांव का?
ठीक है। कहाँ से हो आप?
इसका नाम है बुडरू।
बुडरू.
आप कहाँ से हो भैया?
मैं पुणे से.
पुणे से। और अभी आप कहाँ घूम के आए हो?
ये अभी मैं पहलगाम, अभी श्रीनगर बस लास्ट है.
अच्छा,
आज श्रीनगर में लास्ट और कल फ्लाइट है फिर हमारा.
ओके। तो ये जो एक छोटा सा गांव है जिसका नाम है बटरो, बटरो के नाम से इसको जाना जाता है। हाँ, पहलगाम से बिल्कुल 20 किलोमीटर नीचे है। और बस यहाँ भी आप देख रहे होंगे, आपने विंटर के मज़े भी लिए होंगे।
हाँ, आपका क्या खेती वगैरह करते, क्या करते हैं?
और यहाँ पे बस यही ऑर्चर्ड्स है एप्पल के। और ये जो आप देख, हाँ ये नहीं
और अखरोट?
और अखरोट, ये अखरोट की दरख्त है,
ऑर्चर्ड, ये तो अखरोट के हैं। और यूजुअली यहाँ पे ज़्यादातर प्रोडक्शन सेबों की होती है।
हाँ. अच्छा.
हाँ, एप्पल प्रोडक्शन होती है मोस्टली। और ये जो आप देख रहे हो यहाँ पे, ये जो ये बहुत रेयर पेड़ है, वहाँ पे आपको देखने को नहीं मिलेंगे। मैं भी इंदौर में ही रहता हूँ।
क्या है?
ये वॉलनट ट्री है, वॉलनट।
अच्छा.
हाँ, ये जो अखरोट वगैरह ड्राई फ्रूट का जो आपने सुना होगा और खाए भी होंगे, ये उसका पेड़ ऐसा होता है, ठीक है।
वो भी अखरोट का है, ये अखरोट सब का है।
हाँ, तो अभी अभी बिल्कुल इनकी हार्वेस्टिंग हो चुकी है, अभी बिल्कुल इनमें कुछ नहीं है, अभी बस ऐसे खाली पड़े रहते हैं।
ये देवदार है, देवदार का पेड़।
ये इसको ये कभी आते फिर अखरोट कब आते?
सितंबर
ये तो सितंबर अक्टूबर के बीच।
साल में एक बार.
साल में एक बार।
हाँ, साल में एक बार होता है एनुअली। हाँ, और वो जो आप इसके पीछे देख रहे हो वो चिनार का ट्री है, ठीक है।
ये चिनार का पेड़ है।
चिनार, हाँ, बड़ा वाला
वो बड़ा वाला.
आपका घर देखा सकते हो अंदर से?
हाँ, देख सकते हो, देख सकते
चलो ना फिर.
देख सकते हो।
कश्मीर का कैसा घर है तो थोड़ा दिखा.
<laughs> हे ऑनच आहे ना?
हा, असू दे असू दे असू दे. चला जरा मी त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांचं घर बघूया आपण आतमधून, काश्मीरी घर.
We are just exploring our village.
ये पूरा आपका है?
हो। ये हमारा
ये क्या?
ये नया मकान है हमारा, वो पुराना है।
बघा, नवीन घर बांधले त्यांनी, एवढी मोठी जागा आहे त्यांची. ये जवळ आहे, जवळ आहे.
मुस्कान
चहा वगैरे घेते दोघच ती.
सांग त्यांना चहा नको. माझे शूज.
नमस्ते. ऊपर भी है.
हाँ, ऊपर भी आजा, इधर भी आ। भाई आजा भाई,
ये ना.
आजा आजा आजा
हम पुणे में रहने वाले हैं.
आ जाओ। महाराष्ट्र।
ये किचन है आपका?
ये हमारा किचन है, हम खाते सब.
बहुत बढ़िया है.
मस्त है घर आपका.
Thank you, बहुत अच्छा है आपका घर. <laughs> गरम रहता है अंदर?
हाँ, गर्म रहता है.
चालू चालू
बंद करू?
यार, रुक जाएगा.
रहो.
नहीं नहीं.
नहीं.
अखरोट खाओ,
नहीं नहीं, चाय
अखरोट सब ले लिया है, वो आते समय ले लिया सब. आपने बोल दिया वही बढ़िया है.
अखरोट ले लिया सब कुछ.
क्या हम फोटो उठा सकते हैं अपने ग्रुप फोटो?
हाँ,
हाँ, लो लो ना.
ये सेब है.
सेब आपके यहाँ का है?
अपना है.
ये तुम्हारे खुद के इसका है, फार्म का?
खुद के. हाँ, फार्म का हमारे पास.
पुण्यामध्ये पण पाठवतात म्हणतात ते.
आप पुणे में भी बेचते हो?
हा.
हाँ, हर जगह भी.
ते संदीप त्यांच्याकडून घेऊ शकतो आपण.
हम हर जगह.
पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल पेड़ इधर किधर ही नहीं दिखा हमको, वो सब
हे सेब आहे ना?
बघा, त्यांनी सफरचंद आणून दिलेत आम्हाला सगळ्यांना. भारी ना?
कभी भी आना, फोन करना, कोई टेंशन मत लेना. पहलगाम हमारा अपना.
ओके. अभी नेक्स्ट टाइम आऊंगा ना फैमिली के साथ पूरे.
हमारा अपना वहाँ होटल है, अपना रिश्तेदार का खास.
कौन सा?
पहलगाम में?
पहलगाम में, हाँ.
अच्छा.
अच्छा, चलो आंटी, जाते.
रब के हवाले.
ओके.
मोबाईल घेऊन घेतला का माझा?
हाँ, माझ्याकडं आहे.
आहे ना?
चलो, बाय.
चलो, बाय.
हमारे वजह से आपको देर हो जाएगा.
हाँ, कोई बात नहीं.
काम पे जा रहे थे आप.
नहीं, हमें मजदूर लगे हुए हैं, कोई बात नहीं यार. ये कौन सा बड़ी बात है.
छान वाटलं असं, म्हणजे लोकल लोकांशी बोलून आहे ना, गप्पा मारून छान वाटतं. म्हणजे आपण नहीं, अभी देर हो जाएगा फिर चाय पीते पीते.
बताया, चाय पिया, पिया नहीं?
<laughs> कसं आहे, टुरिस्टसारखं येण्यात काही अर्थ नाही आहे. जर तुम्हाला त्या जागेबद्दल जर जाणून घ्यायचं असेल ना, तर त्या लोकांशी संवाद साधणं खूप महत्त्वाचं आहे. खूप छान वाटलं आता त्यांच्या घरात जाऊन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता कॅबवाला वाट बघत असेल, निघूयात. <laughs> त्याला तर माहीत पण नाही आम्ही कोणाच्या तरी घरात गेलो म्हणून. हा.
बायको लय कामाची आहे, फुल सबस्क्रायबर वाढवलेले, पण जम्मूचे.
ये
<laughs> त्यांना मराठी येतं का?
नाही, they are talking in English. So he is educated.
जाऊ दे, subtitle वाचतील आणि आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचतील. चला निघूयात, त्यावाले थांबले. आत्ता वाटलं असेल तुम्हाला काश्मीर बघितल्यासारखं आहे.
Yes, आता भारी वाटलं त्यांच्याशी भेटून बोलून.
काय म्हणजे काय आवडलं सगळ्यात जास्त सांगा मला. आता श्रीनगर आवडलं, पहलगाम आवडलं, गुलमर्ग आवडलं की यांचं घर आवडलं?
सगळ्यात जास्त त्यांनी स्वतःहून बोलवलं, चहा विचारला, आतमध्ये घर दाखवलं, ते जास्त आवडलं.
<laughs>
ती हॅपीनेस अशी चेहऱ्यावरती दिसते.
म्हणजे हेच असतं
तिचा हाय पण आला ना.
जेव्हा आपण एकटं येतो ना.
आला तिचा हाय.
आला का?
हो.
व्हेरी गुड, चांगले. म्हणजे यांच्या डायरेक्ट मैत्रीणच झाली ती. <laughs> मुस्कान नाव होतं तिचं आणि त्यांनी त्यांचं हुसेन काहीतरी नाव होतं. आता मी सेव्ह केलंय, त्यांचा पण नंबर आलाय, म्हणजे नेक्स्ट टाइम आलं की डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो आपण.
हा,
<laughs> चला आता आपले बहुत बहुत सारी पहचान हो गई, समीर भाई के साथ हो गई, पहलगाम में भी हो गई, <laughs> अभी हाउस बोट पे भी हो जाएंगे.
हाँ
कैसे आदमी है ना, बात करने वाले चाहिए, उसका पहचान बराबर बढ़ जाता है.
हाँ
अभी हम तो क्या मुसाफिर है, बात तो करते ही है और पहचान बनाते चलते. वो क्या है ना, पहले दिन आ गए थे ना तो बहुत डर लगा था. ये जो सब देख रहे थे डिफेंस वाले ये वो,
हाँ।
आर्मी वाले.
और घर से भी निकले ना तब घर वाले भी परेशान थे कि अरे यार कश्मीर जा रहे, कश्मीर जा रहे. मेरे पास है ना जितने मेरे आर्मी वाले, मतलब मेरे पहचान वाले हैं, उनके सबके नंबर दिए मेरे घर वालों ने. <laughs> तो अभी जा रहे हैं ना तो अच्छा लग रहा है कि नहीं नहीं यहाँ के लोग अच्छे हैं.
ताकि कुछ हो
जो कुछ हम देखते हैं न्यूज चैनल पे वैसा कुछ नहीं है.
सच में अच्छे.
तो यहाँ पे लोग जो आते हैं डर डर के आते हैं और खुला दिल छोड़ के जाते हैं, बोलते हैं दोबारा कब आएंगे।
हम्म
जब यहाँ का स्वभाव देखते हैं, लोगों का बातचीत का ढंग देखते हैं, वैसा नहीं आप बाहर के हम इधर के, मतलब गुंडागर्दी वो ये सब कुछ ऐसा नहीं होता है।
हम्म
मतलब बहुत रेस्पेक्ट करते हैं, कोई भी बाहर का हो, जान पहचान। जैसे अभी आप घर गए, एक लोकल के घर गए, जान पहचान कुछ नहीं था, फिर भी कितना खुला दिल से बात किया।
हम्म
यहाँ पे वैसा नहीं, यहाँ पे आधे से ज्यादा लोग जो है मतलब माउथ टू माउथ आते हैं, मतलब जैसे एक दूसरे से सुनते हैं ना, आधे से ज्यादा टूरिस्ट वैसे ही आते हैं यहाँ पे।
हाँ, लेकिन हाँ.
बरोबर आहे. मी पण तुम्हाला सांगेल की नाही, काश्मीर खरंच सेफ आहे आणि बाहेरच्यांसाठी तर खरंच खूप सेफ आहे. असं काही नाही की म्हणजे मला कोणी असं वाकड्या नजरेने पण पाहिलं नाही आमच्याकडे की बाबा काय आहे कोण आहे हे. म्हणजे आता समजून घ्या तुम्ही की मला काय म्हणायचं आहे. तसं काही मला इथं जाणवलं नाही आहे. खूप सुंदर आहे काश्मीर, खूप छान आहे, खूप छान. तरी आत्ता बर्फ नाही आहे, बर्फ असता तर अजून भारी वाटलं असतं.